जय भीम, प्रबुद्ध भारत. मी Mahadev Uddhavrao Ujgare, Republican Party of India तालुका अध्यक्ष, वडवणी. आज दिनांक पत्रकार परिषद घेण्याचा कारण की येत्या 23 तारखेला उद्याच्या मंगळवारी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने ते जिल्हा अध्यक्ष पप्पूजी कागदे साहेब तथा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष पप्पूजी कागदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाधरणे आंदोलनाचं नियोजन केलेलं आहे. तरीही आमचं नियोजन वडवणी तालुक्यातील जास्तीत जास्त संख्येनं जाण्याचं प्रयत्न करीत आहोत आणि जाणार आहेत. गायरानधारकाला घेऊन जाण्याचे 100% प्रयत्न करणार आहे आणि जास्तीत जास्त गाड्याचं नियोजन करणार आहे.
बरं, आता हे जे आंदोलन होत आहे, धरणे आंदोलन कलेक्टर ऑफिसला, या धरणे आंदोलन जे होण्यामागचं काय उद्देश आहे किंवा काय प्रश्न आहेत यामुळे धरणे आंदोलन होत आहे?
आमचा उद्देश आहे की जे गायरान जमिनी आहेत ह्या दीनदलित गोरगरिबांना देण्यात याव्यात आणि ते दिलेले आहेत आणि ते वाहून खात आहेत. तरीही गायरान जमिनी शासन ताब्यात घेऊन ते कुठला प्रकल्प उभा करणे, MIDCला देणे असं करू नये म्हणून आम्ही आंदोलन करत आहोत, महाधरणे आंदोलन.
बरं, आता ह्या महामोर्चाचं नेतृत्व पप्पूजी कागदे करत आहेत.
हो.
मग हा महामोर्चा जिल्ह्याभरातून अंदाजे किती गायरानधारक यांचा प्रश्न या आंदोलनामुळे मार्गी लागणार आहे?
आतापर्यंतचं रेकॉर्ड आहे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने गायरानधारकासाठी सगळ्यात जास्त जास्त संख्येनं उपस्थित केलेले लोक हे माननीय जिल्हाध्यक्ष पप्पूजी कागदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली होत आहेत आणि हजारोच्या संख्येनं आमचं आतापर्यंत जेही मोर्चे काढले ते लाखोच्या संख्येने काढलेत आणि जेही धरणे आंदोलन ते हजारोच्या संख्येने आहेत. आणि हे श्रेय सगळं खासदार रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली आहे. माननीय पप्पूजी कागदे साहेबांच्या आदेशानुसार मी स्वतः आवाहन करीत आहे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या तालुक्याच्या प्रत्येक कार्यकर्त्याला, शाखा अध्यक्ष आणि जे कार्यकर्ते असेल त्यांना हजारोच्या संख्येने आम्ही उपस्थित राहण्याचं आवाहन करीत आहेत. आणि जे गायरानधारक आहेत ह्यांना आम्ही 100% जेवढे गायरानधारक असतील तालुक्यातील तेवढ्याला नेण्याचा प्रयत्न करणार आहे.
बरं दादा, हे जे गायरानधारकाचा प्रश्न आता ऐरणी आलेला आहे, आता याच्यासाठी शासन दरबारी आता धरणे आंदोलन काढणार, पण नेमकी समस्या काय गायरानधारकांची अडचण?
पहिली समस्या आहे की जे गायरान जमीन आमच्या तालुक्यातील आहे, उदाहरण मी तालुका अध्यक्ष असल्यामुळे मी तालुका मर्यादित बोलणार आहे. तालुक्यातील जी जमीन आहे ते 1996, 97, 95 पासून लोक वहिती करीत आहेत. मी तर एक 2007 पासून तालुका अध्यक्ष आहे, पण माझ्या जेवढं दिसून येत आहे त्या वेळेसपासून 5000 एकर जमीन जिल्हा अध्यक्ष कागदे साहेबांनी लोकांना सातबारा सगट त्यांना दिलेले आहे. तरीही कागदे साहेबांनी आज दिल्लीला एक वकील लावलेला आहे, पण ते वकिलांना म्हणणं असं आहे की बाबा तुम्ही जमीन वाहताय कुठल्या गावची आहे. आज एक गावाचं उदाहरण जर सांगायला गेलं, पुसरा हे गाव आमचं गाव आहे, तिथं सर्व दलित सर्व समाजाच्या लोकांना जमीन आहे, तिथं गायरान जमीन जास्त होती. पण काही लोकांनी असं केलेलं आहे की ती जमीन एक कुठल्या तरी ह्याला 2 एकर 4 एकर नावची करून देण्याचं काम करायचं कुठल्या तरी सरपंचाने काहीतरी करून, पण ती दलितांच्या नावची नसल्यामुळे ह्यांनी केलेलं आहे. पण दलित वाहतात तिथं, तिथं ओबीसी वाहतात, सगळे समाजाचे लोक वाहतात, ही जमीन त्यांच्या नावची व्हावा म्हणून आमचा धरणे आंदोलन आहे.
बरं, धरणे गायरानधारकांना मोठ्या संख्येने उपस्थित राहण्यासाठी तुम्ही काय आवाहन कराल?
मी असं आवाहन करेन गायरानधारकांना की आतापर्यंत आमचं रेकॉर्ड आहे, कुठल्याही कार्यक्रमाचं जर नियोजन पप्पूजी कागदे साहेबांना केलेलं असलं, हे रामदास आठवले साहेबांनी सांगितल्यानंतरच, आदेश दिल्यानंतरच कागदे साहेब करतात. कागदे साहेबाचे जे आदेश असतील सर्व तालुका अध्यक्षाला, 11च्या 11 तालुका अध्यक्षाला आम्ही त्यांचे आदेश म्हणजे आमचा जीव प्राण लावून आम्ही ते गायरानधारक त्यांच्या हातापाया पडून त्यांना गोड बोलून त्यांचं जे काय समस्या असेल ती आम्ही रोज बघतोय आणि ती समस्या त्यांना सांगितलेली आहे की बाबा तुमचं असं असं होऊ शकतंय, ह्या जमीन जर तुम्ही नाही काय केलं तर ती जमीन जाईल, त्याच्यामुळं आपल्याला जायचं आहे. आणि उद्या जे परवा दिवशी जे आंदोलन आहे त्याला आम्ही सगळे त्यांचे कागदपत्र घेऊन कधीपासून वाहतात, किती लोक वाहतात, कसे वाहतात, तुमच्याकडे सातबारा आहेत का, तुमच्याकडे कुठले पुरावे आहेत का, ते घेऊन आम्ही तिथं धरणे आंदोलनाला बोलवलेलं आहे. जय भीम, जय महाराष्ट्र.